मित्रांनो, एक आगळा वेगळा विषय आहे. आगळा वेगळा जरी नसला तरी सुद्धा आगळा वेगळा विषय आहे आणि खूप महत्त्वाचा विषय आहे. आज किंवा काल या 2 दिवसामध्ये अनेक कॉमेंट आल्या. यातील बहुतांशी कॉमेंट जरी बौद्ध समाजातील असल्या तरी जवळपास 20 ते 25% कॉमेंट या हिंदू समाजातील, OBC समाजातील आणि मराठा समाजातील होत्या. आणि त्यातील उगा 1-2% अपवाद विरोधातल्या जर सोडल्या तर त्यासुद्धा कमेंट या पॉझिटिव्ह होत्या. आणि त्यामध्ये काही जणांचं असं म्हणणं आलं की तुम्ही प्रत्यक्ष ग्राउंडवर किंवा प्रत्यक्ष लोकांमध्ये जाऊन काम करा. मित्रांनो, मी गेल्या अनेक वर्षांपासून लोकांमध्ये आहे, लोकांमध्ये जाऊन काम करणारा माणूस आहे, अगदी सर्वसामान्यामध्ये जाऊन मिसळून काम करणारा माणूस आहे. परंतु या अनुषंगाने आलेल्या कॉमेंटच्या आधारे आणि आलेल्या अनेकांच्या मागणीमुळे एक नवीन विषय मी तुमच्यासमोर घेऊन येत आहे आणि अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. मी माझी मर्यादा लक्षात घेऊन, कारण सध्या मी एका शेतकऱ्याच्या रूपामध्ये आहे, एका वारकऱ्याच्या रूपामध्ये आहे. जरी मी वारकरी असलो, जरी मी शेतकरी असलो आणि त्यामुळे शेतीच्या कामामुळे माझ्याकडे पुरेसा वेळ नसतो आणि पुरेसा वेळ नसल्या कारणाने किमान मी ज्या बीड जिल्ह्यामधील आहे त्या बीड जिल्ह्यापुरतं का होईना जसा वेळ भेटेल त्या पद्धतीने काम करण्याची मी तयारी ठेवलेली आहे, दर्शवलेली आहे. परंतु आपण सुद्धा आपापल्या जिल्ह्यामध्ये हे काम करावं ही आपणा सर्वांकडून अपेक्षा आहे. मी किमान बीडमध्ये, बीड जिल्ह्यामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे विचार आहेत आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार खास करून इतर OBC आणि मराठा आणि इतर जातीमध्ये घेऊन जाण्यासाठी, त्यांना समजेल अशा सोप्या भाषेमध्ये सांगण्यासाठी मी थोडाफार वेळ देणार आहे आणि 100% यावर एक खात्रीशीर प्लॅन तयार करत आहे. आणि मित्रांनो, मला 100% खात्री आहे की मी आमच्या जिल्ह्यामध्ये हे यश 100% संपादन करू शकेल. परंतु त्यासाठी परत तुमच्या सर्वांची खूप खूप आवश्यकता आहे आणि आवश्यकता फक्त वेळेची आहे, आवश्यकता फक्त समर्पणाची आहे, आवश्यकता फक्त योगदानाची आहे. आणि यामध्ये आपल्याला कोणालाही कसलंही आर्थिक योगदान द्यायचं नाही. परत लक्षात ठेवा, कोणालाही कसलंही आर्थिक योगदान द्यायचं नाही. आपल्याला आपला लढा हा केवळ सामाजिक ठेवायचा आहे आणि यामध्ये सामाजिकमध्ये आपला येणारा बांधव हा बहुजन समाज पार्टीतला असेल, वंचित बहुजन आघाडीतला असेल, काँग्रेसमधील असेल, भाजपमधील असेल किंवा कोणत्याही पक्षामध्ये काम करणारा असेल किंवा बामसेफमधील असेल किंवा अन्य कोणत्याही संघटनांशी निगडीत असे नका. आपल्यासाठी त्याची संघटना, त्याचं राजकारण हे महत्त्वाचं नाही. आपल्यासाठी तो माणूस कोणत्या जातीतला आहे हे सुद्धा महत्त्वाचं नाही. आपल्यासाठी तो माणूस शिवराय, फुले, शाहू, ambedkar या विचारधारेमध्ये आहे का, समतावादी आहे का, हे महत्त्वाचं आहे. आणि या अनुषंगाने एका राजकारणाच्या पलीकडे जाऊन एक सामाजिक क्रांती निर्माण करण्यासाठी काम करायचं आहे. आणि त्यासाठी प्रत्येक बीडमध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये एक टीम मी तयार करत आहे आणि त्याचं एक प्रारूप म्हणून सुरुवातीला एका बीडपुरतं काम मी सुरू करत आहे. आणि यामध्ये तुम्हाला जसा वेळ भेटेल त्या पद्धतीने तुम्ही सर्वांनी आपापलं योगदान देणं अत्यंत गरजेचं आहे. अनेकांना आपापली ड्युटी असते, काम असते, त्यांनी किमान आठवड्यातून एक दिवस देणं गरजेचं आहे. आणि काही समाजामध्ये असे लोक आहेत की जे किमान पूर्ण वेळ काम करू शकतात, जास्त नाही पण किमान 5-10 तेवढे जरी भेटले एका तालुक्यामध्ये पूर्ण वेळ काम करण्यासाठी तरी सुद्धा मित्रांनो ते सुद्धा भरपूर झाले. आणि मित्रांनो याद्वारे आपल्याला खास करून वेगवेगळ्या जातीतील बांधव जोडायचे आहेत आणि आपल्याला आपला लढा हा जातीअंताकडे घेऊन जायचा आहे. एक उदाहरण देतो तुम्हाला मित्रांनो. आता मध्य प्रदेशमध्ये धीरेंद्र शास्त्री यांनी नारा दिला की जात पात की करो बिदाई, हम सब हिंदू भाई भाई. आणि त्या धीरेंद्र शास्त्रीला विरोध कोणी केला असेल तर तो शंकराचार्यांनी विरोध केला. सर्वच शंकराचार्यांनी विरोध केला, कारण शंकराचार्यांचं असं म्हणणं होतं की हिंदू धर्म हा जातीपातीवर आधारित आहे. ऐकून घ्या, शंकराचार्य काय म्हणतात की हिंदू धर्माचा बेस हा जातीपाती आहे, म्हणजे या लोकांना जातीपाती नष्ट करायच्या नाहीत. मग धीरेंद्र शास्त्री आणि त्याचे गुरु किंवा त्याचे काही सहकारी हे कसं काय म्हणत आहेत की जातपात की करो बिदाई? आणि त्याबद्दल शंकराचार्यांनी उपस्थित केलेला एक मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे. शंकराचार्य स्वतः म्हणाले की धीरेंद्र शास्त्री स्वतःला पंडित म्हणून घेतात, स्वतः ब्राह्मण आहेत, त्यांनी त्यांची ब्राह्मण जात सोडली का? ॲक्च्युली आपल्या सर्वांना माहीत आहे, तुम्हाला माहीत आहे, मला माहीत आहे की धीरेंद्र शास्त्री हा सुद्धा पाखंडी आहे, धीरेंद्र शास्त्री हा सुद्धा भोंदू आहे, धीरेंद्र शास्त्री सुद्धा लोकांचा केवळ वापर करून घेत आहे, तो सुद्धा त्याच विचारधारेचा आहे.
परंतु मित्रांनो, इथे सांगण्याचा मुद्दा काय आहे की राजकारणापुरतं का होईना किंवा एक षडयंत्र म्हणून का होईना, परंतु जातपात की करो बिदाई किंवा त्याच्या मनामध्ये भाव निर्माण झाला असेल तरी सुद्धा जातपात की करो बिदाई हे टार्गेट, हे लक्ष या लोकांचं कधीही असू शकत नाही. कारण धीरेंद्र शास्त्रीचंच एक उदाहरण आहे की धीरेंद्र शास्त्री म्हणतो पौर्णिमेच्या दिवशी प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायण केला पाहिजे आणि सत्यनारायणामध्ये ब्राह्मणांना भोजन दिलं पाहिजे. त्यावेळेस तो जातपात की करो बिदाई म्हणत असताना तो ओबीसींना भोजन दिलं पाहिजे किंवा त्या राज्यातील ज्या शेतकरी जाती आहेत त्यांना भोजन दिलं पाहिजे किंवा त्या राज्यामध्ये असणाऱ्या ज्या दलित जाती आहेत त्यांना भोजन दिलं पाहिजे, असं धीरेंद्र शास्त्री का म्हणत नाही? म्हणजे येथे काही करून जाती अंताचा विचार धीरेंद्र शास्त्रीकडे नाही. आणि आपल्याला आपला लढा बाबासाहेबांचा, बुद्धांचा, शिवराय, फुले, शाहू, आंबेडकरांचा विचार हा जाती अंताचा आहे. आणि स्वतः शाहू महाराजांनी त्यांच्या भगिनींचं लग्न धनगर बांधवासोबत लावून दिलं होतं, हा इतिहास आहे. म्हणजे शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर ही जी विचारधारा आहे ती जाती अंताची आहे. स्वतः महात्मा फुलेंनी त्यांचा दत्तक पुत्र हा ब्राह्मण घेतला होता, म्हणजे त्यांच्या पुढे जातपात गौण आहे. आणि आपल्याला मित्रांनो या चळवळीमध्ये कोणत्याही जातीवर किंवा कोणत्याही देवाधर्मावर कोणावरही टीका करायची नाही. सर्वात लक्षात महत्त्वाचं घ्या, कोणीही आला, ब्राह्मण जरी आला तरी त्याचं स्वागत आहे, कोणीही जरी आला कोणत्याही जातीचा तरी त्यांचं स्वागत करा. आपल्याला आपला जो लढा आहे, आपली जी मूल्य आहेत आपल्याकडे भरपूर आहे. आपल्याकडे तथागत गौतम बुद्धांचा एवढा मोठा खजिना आहे, आपल्याकडे बाबासाहेबांचा एवढा मोठा कधीही न सरणारा, आयुष्याला पिढ्यान पिढ्या पुरून उरणारा जो खजिना आहे तोच आपल्याकडे भरपूर आहे सांगण्यासाठी. आणि हा सर्व खजिना समतावादी आहे, मानवतावादी आहे. लोकांमध्ये समता, मानवता रुजवणं महत्त्वाचं आहे. एकमेकाविषयी प्रेम, आपुलकी, जिव्हाळा रुजवणं गरजेचं आहे. आणि याद्वारे आपल्याला बाबासाहेब आणि तथागत गौतम बुद्ध, वारकरी साधुसंत, महामानव आपल्याला लोकांमध्ये घेऊन जायचे आहेत. आणि यासाठी पद्धतशीरपणे काम करायचं आहे. ज्यावेळेस आमच्या बीडचं काम सुरू होईल त्यावेळेस मी तुम्हाला व्हिडिओद्वारे त्याचं प्रारूप सांगेल, परंतु आपण सुद्धा आपापल्या जिल्ह्यामध्ये ते करणं गरजेचं आहे. आणि खास करून सांगतो, की इतर जिल्ह्यामध्ये मी येऊ शकत नाही, कारण तितका वेळ माझ्याकडे नाही, कारण मला शेतीला वेळ द्यावा लागतो. माझं अर्थार्जन त्याच्यावर अवलंबून असल्यामुळे आणि मी स्वतःच्या मेहनतीचं खातो, त्यामुळे मला शेतीमध्ये वेळ द्यावा लागतो. आणि त्यामुळे मित्रांनो, हे एक अत्यंत महत्त्वाचं पाऊल, आपापल्या मर्यादा ओळखून किंवा आपली जी लिमिट आहे ती ओळखून एक मी हे कर्तव्य म्हणून करत आहे, माझी जबाबदारी म्हणून करत आहे आणि खास करून बाबासाहेबांचा एक पाईक म्हणून करत आहे. काही ज्या 1-2 टक्क्यांच्या कॉमेंट आहेत त्या त्यांचं पोट दुखत आहे, मला माहीत आहे. विरोधक भेटणार, समर्थक भेटणार, सगळ्या गोष्टी भेटणार आहेत आणि हे सगळं आणि आता या गोष्टीची सवय झालेली आहे, अनुभव झालेला आहे आणि आता या गोष्टी माझ्यासाठी काही नवीन नाहीत. आणि त्यामुळे मित्रांनो, खूप खूप महत्त्वाचा असा हा विषय आहे आणि याचा अगदी प्रारूप सुद्धा तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. आणि मित्रांनो, खास करून यामध्ये महिलांचं योगदान सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. ज्या वेळेस आपल्याला सामाजिक क्रांती करायची असते, राजकीय क्रांती करायची असते, त्यावेळेस आपली संस्कृती उभा असणं महत्त्वाचं आहे. तथागत गौतम बुद्धांनी आपली संस्कृती निर्माण केली, प्रचारक निर्माण केले, भिक्षुक निर्माण केले आणि त्याद्वारे ती संस्कृती त्या काळातील राजांना ॲक्सेप्ट करावी लागली. तेव्हा बुद्ध धम्म संपूर्ण जगभर पसरला. त्यामुळे आपल्याला आपली संस्कृती निर्माण करावी लागेल. आपण यामध्ये कमी पडलेलो आहोत. आपल्यातील अनेक जणांना असं वाटतं की आपल्याला सगळं माहीत आहे, आपल्याला वास्तव माहीत आहे, सत्य माहीत आहे, त्यामुळे आपल्याला काही करायची गरज नाही. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे, परंतु इथे 90% 95% जनता ही अज्ञानात खिचपत पडलेली आहे आणि त्यांच्यावर वारंवार वारंवार विषमतावादी व्यवस्थेचा प्रहार होत आहे. त्यांचं विषमतावादी व्यवस्था त्यांना खाद्य पुरवत आहे. आणि मित्रांनो, अशामध्ये तुम्ही त्याच्यावर मात तुमच्या समतावादी विचाराने करू शकता आणि यासाठी तुम्हाला आपली एक संस्कृती निर्माण करावी लागेल, जी समतावादी आहे, जी वारकरी साधू संतांची आहे, जी तथागत गौतम बुद्धांची आहे. आणि हे सगळं आपल्याला अगदी प्रेमाने करायचं आहे. आणि यासाठी मी तुम्हाला जे टायटल सांगितलं आहे, मी तयार आहे, तुम्ही तयार आहात का? आणि ज्या कोणाला या बाबतीत माझ्याशी संपर्क करायचा आहे त्यांनी कमेंटमध्ये त्यांचा नंबर आणि नाव आणि कोणत्या जिल्ह्यातून कुठून आहात ते करा आणि मी माझ्या सवडीप्रमाणे त्यांना फोन करील. आणि ज्यांना बोलायचं आहे, काही महत्त्वाचं काम आहे, अशांनीच नंबर द्या, कारण तितका पुरेसा वेळ माझ्याकडे नसतो. आणि त्यामुळे मित्रांनो, विषय लक्षात घ्या.
आणि किमान अनेक जणांनी हे काम करण्याची तयारी दर्शवावी. आणि यामध्ये महिलांचं योगदान यामुळे महत्त्वाचं आहे. आपल्याला हा सांस्कृतिक लढा उभा करायचा आहे आणि याचं प्रारूप तुम्हाला मी येणाऱ्या काळामध्ये लवकरच या एक हप्त्यामध्ये, एक आठवड्यामध्ये किंवा या 8-15 दिवसामध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, आपण सर्वांनी आपलं सर्वांचं मत कमेंट करून नक्की मांडा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.